हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Good morning. बघा, अशा पद्धतीने आमची तुळशी तुळशी वृंदावन आहे. तर तुळस बघा कशी बहरलेली आहे. आता बघा, आमच्या वसुंधराला शुभम करोती म्हणायची आहे तुळशीपाशी. तर ती सुरुवातीला आता तुळशीला पाणी घालणार आहे. पाणी ओतत आहे. हळदी कुंकू लगेच आणून ठेवले तिने. बघा, हळदी कुंकू लगेच लावणार, पाया पडणार. तिला सुट्टी असते ना की देवाची पूजा पण तिच्याकडेच असते. बघा, ती रोज नित्यनियमाने देवपूजा करते. बघा, आता तुळशीला वेढा पण घालणार. बघा, आता पाया बिया पडून माझ्या पाया पडणार ती. रोज शाळेत जाताना पण पडती माझ्या पाया. रोज घरी जाताना कुठं पण पाया पडून जाणार.
करोति कल्याणम आरोग्य संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते.
बघा, आता शुभम करोती.
दिव्या दिव्या दीपकार पाणी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लागला देवापाशी, उजळ सेवा देवापाशी. घरातली आडपिढ्या बाहेर जाव, घरातली लक्ष्मी आत जाव, घरच्या घराला उदय राव.